चिखलदरा तालुक्यातील वसंतराव नाईक आश्रमशाळेमध्ये पाण्याची टाकीची भिंत पडून येत्या आठवीची मुलगी हिचा झाला मृत्यू. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. चिखलदरा तालुक्यातील वसंतराव नाई नाईक आश्रमशाळा पाण्याची पिण्याची टाकी पडल्याने येत्या आठवी वर्गातील मुलगी कुमारी सुमृती जामुनकर, राहणार गंगाखेड, तालुका चिखलदरा या मुलीचा जागीच मृत्यू झाला. बातमी विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून समोर येत आहे. तर तीन मुली ह्या जखमी झाल्याचेही समजते आहे. चिखलदरा तालुक्यातील अंबापाटी बोराळा मार्गावरील नागपूर येथील वसंतराव नाईक निवासी आश्रमशाळा जवळपास आश्रमशाळेत दोनशे पन्नास विद्यार्थी शालेय शिक्षण घेत आहेत. वर्ग सात ते दहा मुख्याध्यापक म्हणून कथे सर हे रुजू आहेत. आज या आश्रमशाळेतील विद्यार्थी पाणी पिण्याकरिता शाळेतील टांक टाकीजवळ गेले असता टाकीचा काही भाग पडल्याने यामध्ये एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर तीन मुली मोठ्या प्रमाणात जखमीसुद्धा आहेत. विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती मिळाली आहे की संबंधित शाळेती शाळेच्या संचालक मंडळाने मुख्याध्यापक आणि काही कर्मचाऱ्यांना बडतर्फसुद्धा केलं आहे. पाहूया याच संदर्भात सकाळी जे राजकुमार पटेल आहेत ते सुद्धा उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी त्या मुलीला बघण्यासाठी गेले होते. पाहूया एकंदरीत काय घडलं.
वो भी गांव की है, उसने फोन लगाया तो मालूम आया.
स्कूल से फोन नहीं लगा।
अभी हमको ये नहीं मालूम कि हमारा बच्चे है कि किसका
किसकी है?
चेहरा भी नहीं देखने दिया.
बच्चे है, हमको चेहरा भी नहीं देखने दिया.
चेहरे भी नहीं देखने दे, उधर बाहर के बाहर रख रहे, फिर ये ऐसे कि ये स्कूल है कि क्या ये है, चेहरे भी नहीं देखने दिया।
इतना इतना ये है. हाँ, हमको ये इसका ये होना.
अभी रात से हम बारह बजे रात से पड़े है।
तुम्ही
हाँ,
कौन मैं अब भी आया, नहीं नहीं लाए, यहाँ पे नहीं
कृषी उत्पन्न बाजार समिति में यहाँ पे आए थे क्या? यहाँ पे लाने नहीं दिया,
यहाँ लाने
दिए,
चेहरा नहीं देखने दिया.
हाँ,
तो बताए नहीं उनको.
नहीं
उनका कहना ऐसा है कि भाई हम पोस्टमार्टम नहीं करते, हम डायरेक्ट ऑफिस के सामने बैठेंगे.
ये ऑफिस में ले जाएंगे बस,
इनको गुन्हा दाखल होना चाहिए, इन पे कार्रवाई होना चाहिए.
जब तक उन पर गुना दाखिल संस्था पर गुना दाखिल नहीं होगा,
जब तक गुना दाखिल हम नहीं
जब तक न्याय नहीं मिलेंगे तब तक हम
जब तक गवाही
तब तक हम
पोस्टमार्टम करने नहीं देंगे.
बैठेंगे, इनका कहना ऐसा है. और अपन सब लोग इनको सपोर्ट दो.
कुछ ना कुछ कार्रवाई करेंगे बस.
आदिवासी के संग में ऐसे ही चोरा, हर वक्त ऐसे ही चोरा, बहुत ये हो रहा. आदिवासी के बच्चे क्या
तो और
इनको बॉडी दिखाओ पापा,
अच्छे ये है क्या?
दूसरे बच्चे के साथ भी ऐसा होगा.
हाँ
इनको बच्चों की बॉडी तो दिखाना पड़ेगा ना.
बॉडी दिखा के अपन को
बॉडी अभी तक देखने दे, चलो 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 बच्चे के पास में चलो चलो तो सही, देख देख ले देख ले, इसको दिखा तो दे इसके पिताजी को एक बार.
अरे उनको यार उनका बच्चे है कि कौन है वो तो देखने
रोज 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 ये ना, ये जो बना है ये पानी का टाकी है, ये वैसे जर्जर है.
चल चलो पापा दिखाओ इनको.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.